काय चाललंय? या पटापट लाईव्ह वरती सर्वजण. खूप दिवस झाले लाईव्ह घेतला नाही. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा पटकन. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कोण कोण आहे कमेंट करा लवकर.
आनंद आनंद दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Hello Vaishali, हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Who are you? Vaishali Shinde, स्वागत आहे लाईव्ह वरती तुम्हा सर्वांचेच. Where are you from? Pune. काय चाललंय? स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांनाच. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणखीन कमेंट पण करा. खूप दिवसाच्या नंतर घेते मी लाईव्ह. कमेंट करा पटापट. Shri Swami Samarth, सर्वांचेच स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? एक मिनिट हा. हॅलो नरसिंग दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. Hello, hi, like केलं आहे, thank you. Live कुठून पाहता ते पण नक्कीच सांगा मला. काय चाललंय? मी मी देवा देवा लो मानत नाही. ओके, ठीक आहे. हॅलो एजे दादा, नमस्कार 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 नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह वरती, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. ओळखलं का मला तुम्ही? एजे दिसतंय ना दादा नाव? अनिरुद्ध दादा आहे का तुम्ही? डीपी चेंज झालाय ना दादा, तुम्हीच आहे का अनिरुद्ध दादा? अरे अरे चय, काय म्हणले काय समजलं नाही. हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth.
मिश्रा दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth. नमस्कार दीदी. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हवरती तुम्हा सर्वांचेच. माझं खरं नाव एजे आहे. हो का? तुम्ही दोन्ही ठिकाणी कमेंट करताय का दादा? घर बदललं का काय तुम्ही? नाही नाही, मोबाईल ठेवायची जागा बदलली आहे, घर नाही बदललं, घर तेच आहे. अनिरुद्ध जोशी एजे. हो हो का दादा? डीपी चेंज केलाय, नाव पण नाही, त्याच्यामुळे समजलं नाही. नमस्कार, काय चाललंय? Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. वाटले मला वेगळं वाटलं मला. हो का? नाही नाही, तेच आहे. मी साईडला केलाय मोबाईल, म्हणजे समोर ठेवलाय ना. पहिले आडवा ठेवायचा, इकडच्या साईडला ठेवायचं, तर समोर ठेवलाय मोबाईल, त्याच्यामुळे. नाही नाही, हे जे आहे. हो का? ओके ओके दादा. काय चाललंय आणखी? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. लाईव्ह टाइम चेंज केला की काय तुम्ही? हो दादा, त्या टायमाला नाही जमत हो, खूप धावपळ होती. म्हणलं मग हा टाइम ठेवा, पण आज घेतले मी, 4-5 दिवस घेतलेच नाही, कारण की मुलं घरीच होते ना गौरी गणपतीचे, त्याच्यामुळं ते असल्यावर कसे घेऊ, खूप मस्ती करतात, परेशान करतात, त्याच्यामुळे नाहीच घेतले मी. एजेचा फुल फॉर्म नाही आहे. हो का? मन्या कुठे गेली माहिती नाही. मनीषा ताई, मनीषा ताई ट्युशन घेत असेल आता, ह्या टायमाला ट्युशन असतात वाटते त्यांचे. मला ओळखलं की नाही? अनंतवीर नाही दादा. स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय आणखीन? कमेंट करा दादा, खूप दिवसाच्या नंतर लाईव्ह घेतले ना त्याच्यामुळं. काय चाललंय मग आणखी? म्हणजे काही ओळखलं, म्हणजे काही ओळखलं, समजलं नाही हो दादा. रॉबिन दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. दीदी रोटी बना रही हो क्या? हा, रोटी बना रहे. नाही रागवलो आहे मी मन्यावर, सांगा तिला. हो मनीषा ताई, मी पण रागवलेली आहे मनीषा ताईवर. त्यांचा काही राग संपू नाही लागला स्वामी समर्थांवर, म्हणून मला राग येऊ लागलाय मनीषा ताईंचा. नाही ओळखलं. आतापासून ओळख ठेवते दादा, जाऊ द्या. दीदी आप मराठी हो क्या? हाँ भैया, स्वागत है आपका लाईव्ह पे. श्री स्वामी समर्थ. सर्वांनाच स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय मग आणखीन? 4-5 दिवस झाले घेतलेच नाही लाईव्ह मी. ओळख पण दाखवत नाही म्हणे आता. हो का? नाही मनीषा ताई नाही सण बहुतेक आता आल्या, कारण की त्यांचे ट्युशन असतात म्हणून आले नसेल मनीषा ताई बहुतेक. मी घेतलेच नाही ना खूप दिवस, मला माहितीच नाही. लाईव्ह घेतला नाही, व्हिडिओ पण तेवढे काही टाकलेच नाही मी. काय काय केलं गणपतीला? नाही दादा, गणपती नाही ना माझ्याकडं, गणपती नाही, गौरई नाही. आता दसरा आहे, पूर्ण 9 दिवसाचा आहे. गाव कोणतं आहे आपलं? छत्रपती संभाजीनगर. आता सध्या पुण्याला आहे दादा मी. Thank you. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. काय चाललंय मग आणखीन? विसर्जन कधी आहे? विसर्जन काहीच नाही बघितलं, सांगते बघून, बघितलंच नाही मी. आहे मला मुख परंतु खात नाही दिसते मी पण असते. काय म्हणले दादा समजलं नाही. अरविंद दादा तुम्हीच आहे का? अनिरुद्ध दादा समजना नाही किती तारखेला. ओके मी बघते एक मिनिट थांबा, सांगते तुम्हाला.
6 तारखेला आहे, 6 तारखेला. कोड आहे, कोड आहे का? अनिरुद्ध दादा, तुम्हीच बोलताय का? पण आहे मला मुख, परंतु खात नाही. दिसते मी झोपलेली, पण असते पळत पळतही. माझ्याशिवाय तुमचं जगणंच शक्य नाही. वहा तुम्ही माझी थोडीशी काळजी काळजही. मी कोण काढा शोधून, नाही तर बेमना मागून. हे घडी आहे का दादा? एवढं कुठं नाही समजत. घडी आहे का सांगा पटकन. काय बोलावं काही कळतच नाही. हो का? जेवण वगैरे झालं का तुमचं? पहिला कॅमेरा होता तो मस्त होता, हे वेगळं वाटतंय. वाटत नाही का? म्हणजे पहिल्या ठिकाणी ठेवलेले ठेवू का? दुसरं आहे उत्तर. हो का? मग एवढं डोकं लावू, डोकं लावावं लागेल दादा खूप. काय तुम्हीच सांगा आता. तुमचे आमचे भाऊ खूपच भाग्यवान आहे, त्यांना एवढी चांगली पत्नी मिळाली. Thank you दादा. Shri Swami Samarth असू द्या. नदी आहे हो का? एवढं एवढं डोकं नाही आहे दादा तुमच्या दीदीला. कुठं काडी पोटात नाडी, राम जन्मला हात जोडी, कृष्णा जन्मला हात जोडी. काय माहिती, इथं स्वयंपाक करू लागले मी, तुम्ही मला डोकं लावायला लावू लागले. अशांत आहे, शांत वेळ पाहिजे त्याला. तुम्ही सांगा आता. हे तुम्हाला माहिती असावी. टाळ थांबा थांबा. कुठं कुठं काळी पोटात नाळी, राम राम जन्मला हात जोडी, कृष्ण जन्मला हात जोडी. हो हो, बरोबर आहे. आहे टाळ आमच्याकडं.
आणखीन काय चाललंय मग? गेले की काय ते दादा दुसरे? अनंत अनंतवीर दादा, गेले का काय तुम्ही लाईव्ह वरतून? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. एक मिनिट हा. काय चाललंय मग? आज गुरुवार आहे म्हणून लवकर स्वयंपाक चालू आहे. <laughs> भूक लागली खूप. झालं का जेवण बिवण? चहा पाणी झालं का? चहा पाणी झालं का दादा? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचेच. एकदा एक भोजन समारंभात पुलचा एक बाजूला श्री ना. ग. गोरे आणि दुसऱ्या बाजूला श्री भुजंगराव कुलकर्णी बसले होते. पु. ल. म्हणाले, आफतच आहे. एकीकडे नाग आहे आणि दुसरीकडे भुजंग. आरिफ दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हॅलो वैशालताई, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा. Shri Swami Samarth. लाईक डन ताई, thank you दादा. दादा, अरविंद दादा आहेत बघा, त्यांचं कोडं सांगा, तुम्हाला समजतंय का? इथं स्वयंपाक करते आहे, त्यांनी कोडे सांगू लागलेत, नाही समजू लागले. हे कोड नाही जो काही हो. मला समजलं नाही ना. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय बघा, पूजा मांडली आहे बघा स्वामींची मी. काय चाललंय? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
रामायण मालिका बघताना राक्षसीनीला पाहून मुलाने विचारले, ही कोण? मम्मी म्हणाली, आत्या. पप्पा म्हणाले, मावशी. मग काय, रामायण संपले आणि महाभारत चालू झाले. खूप छान. काय चाललंय मग आणखी? सर्वांचेच स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांना. मी पोस्ट टाकली होती. कोरोनामुळं माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मला बायकोसोबत दीर्घकाळ राहता आलंय. माझ्या या पोस्टला 100-125 जणांनी काळजी घ्या असा सल्ला दिला. हो का? गुरुलिंग दादा, Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? खूप दिवसानंतर <laughs> घेतली लाईव्ह मी. गणेशोत्सव मधील सूक्ष्म निरीक्षण. तुमचा मुलगा अचानक प्रसाद वाटायला पुढे जाऊ लागला तर समजावं की तुमची होणारी सून आरतीला आलेली आहे. हो हो, बरं बरं. आताच नाही, आता छोटा आहे, छोटा आहे मुलगा. कडू मम्मी आहे मी लई. शिक्षक, भारतातील सर्वात खतरनाक नदी कोणती आहे? गणू भगवान शिक्षक, भावना शिक्षक कशी गुण, कारण सगळे भावनेच्या भरात वाहून जातात. शिक्षकांना पण भावना अनावर झाल्या. श्रीना गोरे इथे आद्याक्षर नाग साप. श्री भुजंगराव कुलकर्णी नवनाथ नावातच भुजंग साप म्हणून पल म्हणले म्हणाले, एकीकडे नाग तर दुसरीकडे भुजंग, म्हणजे दोन्हीकडे सापांचा संगीत <laughs> बसलोय.
आरिफ दादा छान कोड कोड सुटलं. Thank you Arif दादा. स्वयंपाक करते हो इथं, मग दादांनी कोड टाकलं होतं ना त्याच्यानी. कुठं डोकं एवढं लावत बसू, स्वयंपाक करते. सकाळपासूनचा उपास आहे. गुरुलिंग दादा, ताई तुम्हीच नव्हते लाईव्ह वरती दिसत. हो दादा, नव्हते लाईव्ह वरती, कारण की मुलांना सुट्ट्या होत्या 2-4 दिवस गणपतीच्या. दोन्ही दोन्ही लई परेशान करतात. एकाच सुरू झालं की दुसऱ्याचं सुरू होतं, भांडणं भांडणं भांडणं, लय आत्ती डोकं उठवतात. मग म्हणलं त्यांच्यामध्ये नकोच घ्यायला लाईव्ह, म्हणून घेत नव्हते. आता गेले ट्युशनला. माझं अजून काम झालं नाही. हो का दादा, तुम्ही काम घेतानाच लाईव्ह. त्यावेळेस मी पूजाला बसले होते, पुस्तक वाचायला बसले होते आणि तुमची लाईव्ह दिसली, स्वामींचे व्हिडिओ वगैरे काढले. म्हणलं थोडा वेळ दादाला मेसेज करूया म्हणून केले होते मग तेव्हा मेसेज. हे दादा, पत्रिकेमध्ये स्पष्टपणे नमूद केले होते, कृष्णा कृपया दारू पिणाऱ्यांनी येऊ नये. नवरदेवच आला नाही. <laughs> खूप छान. श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. काय चाललंय आणखीन मग? <laughs> खूप छान. गावाकडचे लोक मुंबईत एका लग्नात गेले. आता आत गेल्यावर इतके सारे सलाडचे प्रकार बघून लगेच बाहेर आले. बाहेर येऊन त्यांना त्यातला एक म्हणाला, टाइम होय अजून, भाजीच <laughs> चिरत्यात. हो बरोबर आहे. ताई अक्कलकोटला कधी येणार आहे? तुम्ही तिकडचे का दादा? अरे दादा नाही हो, आणखीन स्वामी बोलू नाही लागले. बघू ता लवकर यायचा, जायचं तर आहे मला, पण स्वामींनी बोलावं लागल ना. हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हती. Shri Swami Samarth. अरे सांगितलं नाही, गणेश मास विसर्जन किती तारखेला आहे? गणेश विसर्जन 6 तारखेला आहे वाटतं दादा.
ताई, मी इकडेच आहे कामाला. हो का? बघितले तुमचे काम दादा. कशाच आहे दादा ते काम तुमचं? ताई, सांगितलं नाही, गणेश विसर्जन किती तारखेला आहे? 6 तारखेला असं बहुतेक. लॉंग व्हिडिओ कसे बनवू मला सांगा, समजतच नाही मला. डेली रुटीनचे बनवू का स्वामींचे बनवू मोठे माहिती वगैरे? मला माहिती वगैरे येते म्हणून मी बनवत असते स्वामींचे व्हिडिओ. धान्य ठेवायच्या कोट्या आहेत त्या आमच्या इकडे कणगी म्हणतात. हो का? कणगी आहे का? समजलं समजलं. कणगी म्हणल्यावर गावाकडे नसती का ते, ह्याची असती बघा, बुरडाच्या घरी भेटती तशी. त्याच्यामधून तुमची ती हे वाटतं स्टीलची का काहीतरी. एक मिनिट दादा. सॉरी सॉरी, आवाज बंद होता. वाचली मी कमेंट. आज काय जेवण बनवणार आहे? आज भात बनवलाय, पोळी बनवली, मसुरीची डाळ बनवणार आहे. वेगळ्या स्टाईलनं बनवणार आहे. मी बघितली आहे एकदा मोबाईलमध्ये, तशी बनवायची मसुरीची डाळ. मला कोण चहा देणार? <laughs> मी चहा पिले दादा, आणि मी दिले तर पण येणार नाही. आवाज येत नाही. आवाज म्यूट केला होता दादा. लॉंग व्हिडिओ बनवताना स्वामींवर बनवा, स्वामींची कथा सांगा. ओके. हा, तेच मला समजत नाही की मी कोणता व्हिडिओ बनवू, असा प्रॉब्लेम होतो. आणि कधी कधी मला स्वामींची माहिती वगैरे आली की मी ती टाकते. समजत नाही मी स्वामींच्या माहितीची व्हिडिओ वगैरे टाकत जाऊ का असा घरचे ब्लॉग वगैरे, त्याच्यामुळं म्हणलं विचारावं.
एक मिनिट, परत लाईव्ह घेते मी, काम आहे जरा. लगेच लाईव्ह घेते हा दादा.